shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 24 फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आली आहे vijayaekadashi. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने विष्णूंची भक्तांवर विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि सुख समृद्धीच्या आगमनासाठी हे विशेष व्रत केले जाते. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक संकट आणि दुःख आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. पद्मपुराण आणि स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती शत्रूंनी वेढलेली असते तेव्हा विजया एकादशीचे व्रत सर्वात कठीण परिस्थितीतही विजय सुनिश्चित करू शकते. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान राम यांनी देखील विजया एकादशीचे व्रत पाळले होते. हे व्रत सर्व पापांपासून मुक्ती आणि मोक्ष मिळवून देणारं मानलं जातं. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार आहेत. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही जी पण कार्य करतात त्यामध्ये तुम्हाला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने जीवनामध्ये संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते आणि कुटुंबात समृद्धी येते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करू शकता. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं. श्रीहरी विष्णूंना आपल्याला पिवळी फुलं, पिवळी फळं, हळद अर्पण करून घ्यायची, चंदन अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचं आहे आणि आपल्याला आवर्जून तुळशीचं पत्रसुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. पण हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंच्या चरणावर हे पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर विजया एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला रात्री श्रीहरी विष्णूंचं भजन आणि कीर्तन करून जागरण हे करायचं आहे आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. आणि पारण वेळ ही 25 फेब्रुवारीला सकाळी 6:50 पासून 9:08 असणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात असे मानले जाते की निसर्गाच्या प्रत्येक कणात देव वास करतो आणि झाडे आणि वनस्पती हे निसर्गाचाच एक भाग आहे. शतकानुशतके हिंदू धर्मात झाडे वनस्पतीची पूजा करण्याची प्रथा सुरू आहे. वृक्ष आणि वनस्पतींची पूजा करून माणूस निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडं आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडं आणि वनस्पती आहेत ज्यांच्यात देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचे रोप लावण्यास शुभ मानले जाते. तुळशी ही भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि ती माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. ज्या घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीला दिवा लावला जातो, जल अर्पण केलं जातं, तेथे भगवान विष्णूसह माता लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी ज्या झाडाचं आपल्याला पान आपल्या घरी घेऊन यायचं ते म्हणजे तुळशीचं. पण एकादशीच्या दिवशी तुळशीच्या झाडाची पानं तोडली जात नाही, तुळशीला स्पर्श केला जात नाही, त्याचबरोबर तुळशीला जलसुद्धा अर्पण केलं जात नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला जल अर्पण केलं गेलं किंवा तिची पत्र तोडली गेली किंवा तिला स्पर्श झाला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागतात. म्हणून जे पण आपल्याला पूजेला तुळशीची पत्र लागतील ती आपल्याला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला आदल्या दिवशी तोडणं शक्य नसेल तर तुळशी खाली खडून पडलेलं पान असेल ते सुद्धा तुम्ही ह्या उपायाकरता घेऊ शकता. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. आपल्याला सकाळी 12 वाजेच्या अगोदरच हा उपाय जो आहे तो करायचा. तर आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक स्टीलची प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं हळद आणि कुंकू टाकून त्याचबरोबर थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता जे तुळशीचं पत्र आपण घेतलं आहे त्याला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. तुळशीच्या झाडाच्या वाळलेल्या काडीने आपल्याला त्या कुंकवामध्ये बुडवायचं आणि त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. अगदी थोडक्यात तुम्हाला लिहायची, जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा. अशा रीतीने तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमच्या मनातली इच्छाही लिहायची. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आणि त्या 1 रुपयाच्या नाण्यावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं तुळशीचे जे पत्र आहे ते ठेवायचं आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची. आता ह्या पानाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगासुद्धा त्या पानावर ठेवायच्या. ज्या लवंगा आपण ठेवणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हा जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या मनातली इच्छा जी आपण त्या पानावर लिहिली ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता हे पान जे आहे ते संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मी समोरच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आता आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यामध्ये आपल्याला हे जे इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं आहे. त्यावर जो 1 रुपयाचं नाणं आहे ते ठेवायचं आहे, 2 लवंगा ठेवायचे आहेत आणि ह्याची एक पोटलीही बांधून घ्यायची. आणि ही जी पोटली आहे लाल रंगाच्या कपड्यामध्ये आपण जी बनवलेली आहे ती तुळशीच्या झाडाला आपल्याला एखाद्या फांदीला बांधून ठेवायची आहे. बांधताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. आता ही फांदीला पोटली जी आहे ती किती दिवस बांधायची आहे, तर जिथपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तिथपर्यंत तुम्हाला ती पोटली जी आहे त्या फांदीला बांधूनच ठेवायची. दररोज जेव्हा तुम्ही देवपूजा करणार आहे, तुळशी मातेची पूजा करणार तेव्हा आवर्जून त्या पोटलीला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आणि आपल्या मनातली इच्छा पूर्ती होण्याकरता श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीला बोलायचं आहे. ज्या दिवशी तुमच्या मनातली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी आपल्याला ही पोटली जी आहे ती वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो विजया एकादशीच्या दिवशी करायचा. अत्यंत प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये विजय हे प्राप्त होणारच आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.